नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. सध्या पगाराचे पैसे हा प्रश्न ऐरणीवर आहे. त्यात टप्पावाढ हा देखील एक प्रश्न आहे. मी यापूर्वीच सांगितलं की टप्पावाढ देता येत नाही. मग पगाराच्या पैशाचं काय? मला शेकडो फोन येतात. कोणी सांगतं जास्तीचे पैसे मिळवून द्या. असे जास्तीचे पैसे मिळत नसतात. मी तुम्हाला जी माहिती देतो ती अतिशय वस्तुस्थितीला आधारित देतो, आकडेवारी सहित देतो. पाचशे अकराला चारशे सव्वीस कोटी नव्याण्णव लक्ष अठ्ठावीस हजार इतकी तरतूद मार्च चोवीसमध्ये केली होती आणि आत्ता पावसाळी अधिवेशनात नागपूरला सव्वीस कोटी एक लक्ष चौऱ्याहत्तर हजार इतकी तरतूद केली. आणि आता जो अवितरित निधी आहे तो आहे एकशे दोन कोटी चौदा लक्ष साठ हजार रुपये. म्हणजे आपल्याकडे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या चार महिन्याकरता पाचशे अकराला एकशे दोन कोटी चौदा लक्ष साठ हजार रुपये शिल्लक आहे. एवढ्यात फक्त आणि फक्त पगार होतो. बत्तीस एकसष्टला तरतूद होती दोनशे सत्तर कोटी चौसष्ट लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार आणि आता तरतूद केली आहे पंच्याण्णव कोटी त्रेपन्न लक्ष बारा हजार. शंभर टक्के खर्च झाल्यामुळे आता शिल्लक आहे पंच्याण्णव कोटी त्रेपन्न लक्ष बारा हजार. एवढ्या पैशात फक्त चार महिन्याचे पगार भागतात. तेहतीस एकसष्टला सहाशे शहाऐंशी कोटी एकतीस लक्ष एकोणनव्वद हजार इतकी एकूण तरतूद होती. एकशे दोन कोटी त्रेसष्ट लक्ष नव्याण्णव हजार आत्ता केली आणि आपल्याकडे आता दोनशे पाच कोटी अठ्ठावन्न लक्ष सत्याहत्तर हजार रुपये अवितरित शिल्लक आहे. यात फक्त चार महिन्याचा पगार भागतो. शुक्रवारी संपूर्ण फाईल वित्त विभागाकडे शंभर टक्के अनुदान सोडा, आता अवितरित जे आहे ते अशा प्रकारची सबमिट केली. सोमवारी म्हणजे आज ती वित्त खात्यात पोहोचली. आज मी जातोय, उद्या ती वित्त खात्यातून काढतो आणि जेवढी मॅक्झिमम तरतूद सोडता येईल तेवढी उद्या किंवा परवा पगारासाठी सोडतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.